पुढे अनुराधाबाई हे इथं राहते. रावसाहेब दानवे. चला मग. जाऊ दे मग.
तुका म्हणे आता नका देऊ अंतर.
चला भैया, फोटो नंतर, फोटो नंतर.
ही सर्वांना विनंती आहे. या बापूराव असतील, भोंगळे बाबा असतील, सर्व
आदरणीय पूजनीय नामदेवजी महाराज शिंदे यांची पावन उपस्थिती आपल्या या उत्सवाला लाभली. त्यांचे स्वागत पूजन या ठिकाणी आपण करूया. तदनंतर इकडे आहे. महाराजांनी केलेले म्हणून त्यांचंही पूजन या ठिकाणी होईल. महाराजांनी पुढे यावं.
ही सर्वांना विनंती आहे. या बापूराव असतील.
अर्थात आपल्या किरण भैयाला अत्यंत खांद्याला खांदा देऊन सहकार्य करणारे आपले सर्वच असणारे मंडळी आहेत. गणेश भैया असतील, भूषणजी असतील, यांना विनंती करतो की त्यांनी माऊलीचं पूजन करावं. सर्वच असणारी एक मंडळी आहे. देवीदास भाऊ ठोंबरे आहेत, आप्पासाहेब पाटील ठोंबरे आहेत, यांना विनंती आहे, भजनी मंडळातली सगळी मंडळी आहे यांनी वरती या स्वागताकरता.
या 2 मिनिटात या वरती या. नंतर 2:45 ते 12 या वेळेमध्ये आपल्या सर्वांचे श्रद्धास्थान पूजनीय आदरणीय श्री गुरु कृष्णाजी महाराज नवले अण्णा यांच्या काल्याच्या कीर्तनाने या कार्याचा समारोप होणार आहे. हे लक्षात ठेवा. आपल्या सर्वांचे श्रद्धास्थान, आपल्या पंचक्रोशीचं श्रद्धास्थान पूजनीय आदरणीय श्री गुरु कृष्णा.
या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले आमचे गुरुबंधू संतोष महाराज सोळंके यांच्या नेतृत्वामध्ये भागवत कथेचा रामगिरी महाराज यांनी निमंत्रण स्वीकारलं आणि या कार्यक्रमाला सर्व श्रेय जात असेल तर ते आपले कृष्णाजी महाराज कोरडे यांना आता 20 दिवसामध्ये एवढं समाज जमा करणं, एवढं मंडप देणं, एवढे तारखा घेणं, गोविंदगिरी महाराजाला आणणं हे शक्य नाही, पण काहीतरी दैवी शक्ती पाहिजे, मग अशिवाय होत नाही. तर मी किरण भाईला शुभेच्छा देतो की त्यांनी मार्गदर्शक चांगला निवडला. सत्य संकल्पाचा दाता नारायण, संकल्प चांगला असला तर भगवंत त्याच्या पाठीशी बरोबर वाचतो. तसं आमचे कृष्ण महाराज नवल्यांना आम्ही त्यांचे पाईक, आम्ही त्यांच्या आश्रयाखाली आपल्या परिसरामध्ये संभाजीनगरमध्ये गाडीजळगाव म्हणून एक छोटंसं गाव आहे, तिथं त्यांचा आश्रम आहे आणि त्यांचे शिष्य आपले कृष्ण महाराज कोरडे आणि कोलठाण त्यांचं आवडतं गाव आणि किरण भाईयांना असे काही माणसं निवडले, नवले अण्णा झाले, कोरडे महाराज झाले आणि कीर्तन बी 8-10 कीर्तन असे घेतले, एका घंट्यामध्ये पूर्ण तारखा बसवल्या. उमेश महाराज असतील, शिंदे माऊली असतील, सगळे चांगले एकाकडे कीर्तन. आजचे माऊलीचं कीर्तन झालं. खाटू श्याम म्हणजे कृष्ण भगवंताचा अवतार आहे आणि जो खाटूश्यामची सेवा करील, आपल्याला राजस्थानला जायची गरज नाही. आता इथंच कोलठाणलाच राजस्थान आलेलं आहे. आणि हरिभाऊ बागडेंनी सुद्धा खूप कौतुक केलं, सगळ्यांनी कौतुक केलं आणि असा कार्यक्रम झाला, स्मरणीय कार्यक्रम झाला. आपल्या कलियुगामध्ये याची गरज आहे. सर्वांनी या आनंदाचा, या सोहळ्याचा आनंद घ्यावा. उद्या असेच नवल्यांनाच कीर्तन आहे, सर्वांनी याची कृपा करावी. धन्यवाद.
नमस्कार, मी गणेश भाऊसाहेब जगदाळे. माझे सहकारी मित्र किरण भैया दौड हे राजस्थानला मागील 6 वर्षापासून खाटूश्याम बाबांच्या दर्शनाला जात होते. तर त्यांच्या जात असताना त्यांच्या अनुभवातून त्यांच्या मनात असा विचार आला की आपल्या भागातही, आपल्या संभाजीनगर शहरातही खाटूश्याम बाबांचं मंदिर व्हावं, जेणेकरून ज्या लोकांना इतक्या दूर जाणं शक्य होत नाही, सहसा वेळ मिळत नाही, तर इथं दर्शन म्हणजे जवळच्या जवळ करणं शक्य व्हावं. तर त्यांच्या मनात विचार आला की आपल्या भागात खाटूश्याम बाबांचं मंदिर व्हावं. तर त्यांची कोलठाण गावात स्वतःची शेती आहे, तर त्याच ठिकाणी त्याने मंदिर उभारण्याचा निर्णय घेतला व निर्णय घेतल्यानंतर लगेच 23 तारखेनंतर भूमिपूजन सोहळा वगैरेचं सगळं काम झाल्यानंतर आमचे महाराज आमच्यासोबत जे होते मार्गदर्शन करणारे, त्यांच्या नेतृत्वाखाली काम झालं. आमचे श्रीकृष्णाजी महाराज कोरडे यांच्या मार्गदर्शनाने सर्व काम ते झालेलं आहे. ते सांगतील पुढं की
ह्यो जो तुमचे प्रकल्प उभा केला आहे, ह्यो किती एकरमध्ये आणि याचं बांधकाम किती दिवस लागणार?
आणि महाराष्ट्रामध्ये एकमेव मंदिर आहे.
हो.
ओके.
आणि हा जो प्रकल्प आहे, हा पूर्ण प्रकल्प 6 एकरमध्ये म्हणजे खाटूश्याम बाबांचं आणि राधाकृष्णांचं मंदिर आहे व त्यानंतर पुढील 5-6 एकरमध्ये इथं लागूनच गोशाळा, आपलं गुरुकुल हे असे संत निवास, वृद्धाश्रम, हॉस्पिटल, गोशाळा असे आणखी प्रोजेक्ट आहे. तर आणि या सर्व प्रोजेक्टसाठी जवळपास 4 ते 5 वर्ष काम पूर्ण होण्यासाठी लागेल.
याला जे साहित्य लागणार आहे ते कुठून?
हो. याला जे साहित्य लागणार आहे तर मंदिराचं पूर्णपणे काम राजस्थानी जे दगड असतो लाल, पूर्ण त्याच्यात होणार आहे, राजस्थानी दगडामध्ये.
आणि हे महाराष्ट्रातलं एकमेव मंदिर.
हो, महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं, महाराष्ट्रात म्हणल्यापेक्षा भारतातलं सगळ्यात मोठं खाटूश्याम बाबांचं हे मंदिर आहे. ह्या मंदिराची उंची 101 फूट, खाटूश्याम बाबांच्या मंदिराची उंची आणि राधाकृष्ण मंदिराची उंची 101 फूट राहणार आहे व भव्य असा मोठा परिसर आहे.
भाऊ, या निमित्ताने तुम्ही भक्तांना काय आवाहन करणार, भाविकांना काय आवाहन करणार?
मी या निमित्ताने हेच हेच आवाहन करेल की समजा आता मंदिराचं काम जेव्हा चालू असेल तेव्हा येऊन पाहणे किंवा त्याच्यानंतर मंदिराचं काम झाल्यानंतर ज्यांचं शक्य तिकडं जाणं होत नाही तर त्यांनी येऊन दर्शन वगैरे घ्यावं. इकडं मंदिरा समजा आणखीन दुसरेही मंदिर इथं असणार आहे तर तेही दर्शनाचा इथं लाभ घेऊ शकतो.
भाऊ, आता एवढा निधी लागणार आहे, हा निधीचा उपलब्धता कशी होणार आहे? भक्त म्हणजे भाविकांच्या दानातून होणार आहे की याला शासकीय अनुदान वगैरे काही?
नाही, शासकीय अनुदान तर कोणाचं समजा घेतलेलं नाही किरण भैयानी आणि भाविकांचं समजा तो असं समोरून असं म्हणजे म्हणणार नाही की स्वइच्छेने जर कोणाची इच्छा असेल तर ते करू शकता किंवा नसता मग तो समजा स्वतः किरण भैया सगळा खर्च त्याचा 100 ते 125 कोटी त्याचा समजा एस्टिमेट आहे, तेवढं तो स्वतः सगळं करणार आहे.
चालेल, हां.
रामकृष्ण हरी. भव्य दिव्य खाटूश्याम महाराज राधाकृष्ण मंदिर भूमिपूजन सोहळा, त्याच पद्धतीने याच्या अंतर्गत विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे. नीम करोरी बाबा की जे उत्तरेतले फार मोठे सिद्ध संत झाले, हनुमानजीचा अवतार ज्यांना मानलेले आहे, त्यांचं एक मंदिर आहे. आणि जवळजवळ अनेक लोक ग्रहाच्या बाधेने पीडित असतात, त्यांच्या सुखसुविधेकरता म्हणून नवग्रह मंदिर या ठिकाणी होणार आहे. असे 5 मंदिरं प्रमुख या ठिकाणी होत आहेत. असा हा सर्व प्रकल्प अत्यंत भव्य दिव्य प्रमाणामध्ये या ठिकाणी संपन्न होतो आहे. तेव्हा याची सुरुवात या कार्याची 23 तारखेला या ठिकाणी प्रारंभ झालेला आहे. भूमिपूजन सोहळा आपल्या भारतातील प्रमुख असणारे अनेक साधू आहे. त्यामध्ये राम मंदिराचे कोषाध्यक्ष, श्रीकृष्ण जन्मभूमी न्यासचे उपाध्यक्ष पूजनीय आदरणीय श्रद्धेय आचार्य राष्ट्रसंत गोविंददेव गिरीजी महाराज यांची प्रमुख उपस्थिती लाभली. त्याच पद्धतीने ज्यांच्या अमृतमय वाणीतून गेली 7 दिवसापासून श्रीमद भागवत कथेचा आनंद या ठिकाणी सर्व भाविकांना घेता आला. असे महाराष्ट्रातले थोर पूजनीय आदरणीय श्रद्धेय हिंदू धर्मरक्षक रामगिरीजी महाराज सराला बेटकर यांची 7 दिवस उपस्थिती आणि त्यांच्या पावन उपस्थितीमध्ये या ठिकाणी भूमिपूजन सोहळा. त्याच पद्धतीने अनेक साधू संत, गाथा मंदिराचे अध्यक्ष गुरुवर्य पांडुरंगजी महाराज घुले, श्री क्षेत्र पैठण क्षेत्रावरून आदरणीय पूजनीय गुरुवर्य रखमाजी महाराज नवले, त्याच पद्धतीने नाथवंशज योगेश महाराज गोसावी हे सगळी मंडळी या भूमिपूजन सोहळ्याकरता अनेक साधू संत येऊन गेले आणि हा भूमिपूजन सोहळा अत्यंत चांगल्या पद्धतीने या ठिकाणी संपन्न झाला. त्यांची विशेष असणारे त्यांना हेलिकॉप्टरद्वारे या ठिकाणी आयोजन समितीने या ठिकाणी पाचारण केलं आणि ही सगळी संत मंडळी पहिल्या दिवशी आल्यानंतर इथे अगदी दिवाळी सुरू झाली आणि हा सोहळा चांगल्या पद्धतीने पार पडत आहेत. उद्या या कार्याचा काल्याच्या कीर्तनाने समारोप होणार आहे. तेव्हा यामध्ये अनेक उपक्रम राबवले. सकाळी काकडा भजन झालं, नामजप झाला, हनुमान चालीसा पाठ झाला, गीता पाठ झाला आणि दुपारी त्या ठिकाणी असणारी श्रीमद भागवत कथा. विशेष सकाळच्या सत्रामध्ये 10 ते 12 महाराष्ट्रातील विद्वान असणाऱ्या वक्त्यांची, आचारविचार संपन्न वक्त्यांची कीर्तने झाली. अशा पद्धतीने हा सोहळा एकंदरीत चांगल्या पद्धतीने चालू आहे आणि खूप भाविक समाज या सोहळ्याचा आनंद घेत आहे. दररोज असणारा हजारांनी समाज या ठिकाणी वाढतो आहे. भोजन प्रसादाचं जर बघितलं तर सर्व गावकरी मंडळी एवढी सज्ज आहे की कुठल्याही व्यक्तीला प्रसाद घेतल्याशिवाय कोणी जात नाही. स्वतः येऊन त्या ठिकाणी सर्व कार्य आपलं म्हणून करण्याचा सगळे प्रयत्न करतात. अशा पद्धतीने हा सर्व कार्यक्रम या ठिकाणी चाललेला आहे. धन्यवाद.
आपलं नाव?
माझं नाव कृष्णा शंकरराव कोरडे महाराज.